वंचित बहुजन आघाडी वसई विरार शहराच्या माध्यमातून आंदोलन घेण्यात आलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण बघतोय की दरवर्षी वसई विरार महानगरपालिका प्रशासनाकडून खड्डे हे बुजवले जातात, खड्ड्यांचं काम केलं जातं, पण पहिल्या पावसामध्येच या खड्ड्याची हे जे रस्त्यांची आहे ती धुळधाण होऊन जाते आणि प्रत्येक खड्डे हे पाण्याने भरले जातात. तर जर का आज आयुक्तांकडून माहिती काढल्याच्या नंतर असं कळण्यात आलं की 180 करोड रुपये हे रस्त्याची डागडुजीसाठी दिले गेले होते आणि 80 करोड रुपये हे पहिल्याच पावसाने, 180 करोड रुपये पहिल्याच पावसाने धुवून गेलेले आहेत. तर महानगरपालिकेला प्रत्येक वसई विरारमध्ये राहणारा व्यक्ती कर भरत असतो, जो वसई घरपट्टी पाणीपट्टी भरत असतो आणि ह्या माध्यमातूनच वसई विरार मधल्या प्रशासन आपल्याला सुखसुविधा पुरवत असतो. तर हा जो पैसा आहे तो सामान्य जनतेचा पैसा, हे 180 कोटी रुपयाचे आज रस्त्यात खड्डे झालेले आहेत, हा वसई विरारच्या जनतेचा पैसा आहे आणि ह्याचा जो आयुक्तांनी वाट लावलेली आहे, त्यांच्या ठेकेदारीने वाट लावलेली आहे, याचा जबाब आयुक्तांनी द्यायला पाहिजे आणि जे ठेकेदार आहेत त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, कारण हा पैसा जनतेचा आहे, हा जनतेचा आवाज आहे तो आम्ही ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आयुक्तापर्यंत पोहोचवतोय, प्रशासनापासून पोहोचवतोय आणि लवकरात लवकर कडक कारवाई या ठेकेदारांवरती झाली पाहिजे. आणि जर का ठेकेदारांवरती ही कारवाई झालेली आहे तर त्यांनी आम्हाला ती दाखवावी की आम्ही ही कारवाई केलेली आहे ठेकेदारांवरती. आमचं असं म्हणणं आहे की हे जे ठेकेदार आहेत हे प्रस्थापित पक्षाचे लागेबंधू लागतात, आयुक्तांचे लागेबंधू लागतात, कारण यांना ह्याचे काहीतरी टक्केवारी जाते आणि जर का हा पैसा जनतेचा आहे आणि जर तो व्यवस्थित जर वापर होत नसेल तर ह्याला दोषी महानगरपालिका आणि हे ठेकेदार आहेत, तर ह्यांच्यावरती कडक कारवाई ही झालीच पाहिजे अशी आम्ही वंचित बहुजन आघाडीकडून मागणी करतो. धन्यवाद.
वसई विरारमध्ये दिसतं काय? विरारचे खड्डे लवकर भरा, विरारचे खड्डे लवकर भरा. येतोय अंगडाई है, आगे और लढाई है, येतोय अंगडाई है, आगे और लढाई है. रस्त्यात खड्डे 1760, रस्त्यात खड्डे 1760, रस्त्यात खड्डे 1760. वंचित बहुजन आघाडीचा. विरारचे खड्डे भरलेच पाहिजे, भरलेच पाहिजे, भरलेच पाहिजे. विरारचे खड्डे भरलेच पाहिजे, भरलेच पाहिजे, भरलेच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे आयुक्तांचं करायचं काय? अरे आयुक्तांचं करायचं काय? अरे संजय पाटीलचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे संजय पाटीलचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. विरारचे खड्डे भरलेच पाहिजे, भरलेच पाहिजे, भरलेच पाहिजे. विरारचे खड्डे भरलेच पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
होश में आओ! अरे होश में आओ, होश में आओ! होश में आओ, होश में आओ! निषेध असो, निषेध असो!
वसई विरार आयुक्तांचा, वसई विरार आयुक्तांचा.
निषेध असो, निषेध असो!
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. वसई विरार आयुक्त होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
वसई विरार आयुक्त होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
खड्डे बुजलेच पाहिजे.
पाहिजे.
विरारचे खड्डे बुजलेच पाहिजे. वसई विरार आयुक्त होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
वसई विरार आयुक्त होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
वसई विरार आयुक्त होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
वंचित बहुजन आघाडीचा, वसई विरार आयुक्त होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
वंचित बहुजन आघाडीचा,
विजय असो!
वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो!
वसई आयुक्त होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!
आयुक्त साहेब होश में आओ!
होश में आओ, होश में आओ!